नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण करणार आहोत गुळपापडीचे लाडू. तर गुळपापडीचे लाडू म्हणजे काय, तर कणिक आणि गूळ आणि त्याच्यामध्ये आपण पोहे घालणार आहे आणि अतिशय पौष्टिक लाडू असतात हे, थोडेसे दिवाळीत वेगळ्या प्रकारचे लाडू. तर आपण आज ही रेसिपी बघतोय. त्याच्यासाठी आपण कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण तूप घालून घेणार आहे.
तर इथं आपण कढई घेतली, ती जाडबुडाची कढई घेतलेली आहे. जरी ही स्टीलची असले तरी ही खूप जाड कढई आहे. त्याच्यामध्ये आपण विकतचं तूप आहे हे, तर तूप घालतोय एक कप. आणि आपण तूप हे म्हैशीचं घेतलेलं आहे, तुम्ही गाईचं घेऊ शकता, म्हैशीचं घेऊ शकता, किंवा अगदी इथे थोडंसं जर कच्चट असं कडवलेलं असेल तर तुमचं घरचं सुद्धा तुम्ही घेऊ शकता. इथं काही तळायचं आपल्याला खूप काही नाही आहे, त्यामुळं बिघडायची काही जास्त शक्यता नसते, कारण घरचं असेल तर थोडंसं ते पुढं जातं लगेच पदार्थ. म्हणून
पोहे घेताना आपण कांदे पोह्याचेच पोहे घेतोय आणि ते आपण अर्धा कप घेतोय पोहे.
तो जो पोह्याचा क्रंच असतो तो लाडूमध्ये खूप छान लागतो आणि दिसतो पण छान, कारण आपला लाडू असा ब्राऊन कलरचा होतो आणि त्याच्यामध्ये व्हाईट पोहा हा अगदी मस्त दिसायलाही छान दिसतो.
हां, खूप छान लागतो.
तूप तापले का आपण बघूया. जर तूप न तापता आपण लगेच पोहे टाकले तर ते फुलले जात नाहीयेत, खूप अगदी ते तुपट होतात. म्हणून अगदी तूप छान तापल्यानंतर बारीक गॅसवरती मग आपण पोहे टाकणार आहे. आता आपलं तूप तापलेलं आहे. तूप तापवताना फक्त खूप काळजीपूर्वक तापवावं लागतं. जर मोठ्या गॅसवर तापवलं तर लगेच त्याला धूर खूप येतो आणि तुपाचा वास पण आपल्या रेसिपीला खूप खराब येतो. त्यामुळे अगदी बारीक गॅसवरती तूप तापवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आता आपण पोहे तळून घेऊया. तर सगळे एकदम न टाकता आपण दोन भागामध्ये ते तळून घेऊ, म्हणजे व्यवस्थित फुलले जातील.
गॅस मोठाच ठेवला आता आपण.
आणि अगदी तीस एक सेकंदामध्ये तळून होतात आपले पोहे. ते लगेच आपण एका ताटलीत काढून घ्यायचे. आपण इथं खरं छोट्या प्रमाणात करतोय त्यामुळे आपण हा झारा वापरलाय. तूप जर जास्त ओतलं तर तुम्ही जे तळायची चाळण असते पोहे तळायची त्याच्यामध्ये घालून तळले तरी चालतील. आणि काढताना गॅस कमी करायचा.
आणि हे लाडू जे आहेत ना ते घरात जे साहित्य असतं त्याच्यातच होणारे आहेत, म्हणजे आपल्याला काहीही ह्याच्या व्यतिरिक्त आणावं लागत नाही आहे, कारण गव्हाचं पीठ, गूळ, पोहे हे सगळं आपल्या घरात असतं आणि पटकन होणार आहे अशी ही रेसिपी आहे खरं तर. आणि आता जे शिल्लक राहिलेलं तूप आहे त्याच्यामध्ये आपण दोन कप कणिक घेणार आहे आणि ती पण आपण छान अशी बारीक गॅसवर खमंग भाजून घेऊया. तर दोन कप आपण कणिक घालूया त्याच्यामध्ये.
इथं मात्र आपण नेहमीच्या चाळणीनं चाळून घ्यायची कणिक.
नाही तर कधी कधी त्याच्यामध्ये गव्हाचे कण वगैरे असे तुकडे छोटे आलेले असतात. त्यामुळे रेसिपी करताना नेहमी सगळ्या गोष्टी चाळून घेणं खूप महत्त्वाचं असतं. आणि ह्या गरमच तुपामध्ये आपण हे पीठ टाकल्यामुळं ते लगेच अगदी फुललं जातं. तर साधारण तीन ते चार मिनटं आपल्याला हे लागतील भाजून घ्यायला. सात मिनटं झालेत, आपण बारीक गॅसवरती अगदी पीठ भाजतोय
आणि गव्हाच्या पिठाचा अगदी सुगंध सगळ्या घरभर दरवळतोय अगदी.
आणि कलर पण आता दिसत असेल, अगदी ब्राऊन कलर झालेला आहे लाईट. आणि थोडंसं काय होतं, आपण गॅस बंद केल्यानंतर सुद्धा त्याची प्रोसेस चालू राहते, त्यामुळं खूप पण पुढे नाही घ्यायचा. तर आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करूया.
हे सगळं.
आणि खरं तर ह्या स्पॅच्युलानी हलवलं ना तर खूप सोपं पडतं, हातावर पण ताण येत नाही आहे आणि तापला जात नाही आणि भाजला जात नाही. हा सिलिकॉनचा आहे आणि हे पीठ पण असं पूर्ण अगदी निघून येतं, म्हणजे कुठं त्याच्या करपलं वगैरे जात नाही आहे. त्यामुळं खरं भाजताना वगैरे असे स्पॅच्युले वापरले तर छान आहे तुमच्यासाठी पण. इथं सगळं मी हे काढून घेते.
आणि आता कढई आपली गरम आहेच आहे, त्याच्यामध्ये पुन्हा एक चमचाभर तूप घालूया आपण आणि जे काही खोबरं आहे सुकं खोबरं ते पण भाजून घेऊया. अर्धा कप सुकं खोबरं.
खिसलेलं आहे खोबरंही अगदी बारीक गॅसवर आपण भाजतोय, नंतर लगेच ते करपलं जातं. खोबऱ्याला खरं स्वतःचं तेल सुटतं, पण तुपावर भाजल्याचा जो एक खमंगपणा असतो ना प्रत्येक गोष्टीला, तो खूप छान येतो. खोबरंही छान आपलं फुललेलं आहे आणि खोबरं लगेच पुढं जातं, त्यामुळे ह्या स्टेजला ते आपण काढून घेतोय.
आणि हे खोबरं जेव्हा गार होईल ना तेव्हा ते हाताने व्यवस्थित सगळं असं चुरून घ्यायचं, म्हणजे ते लाडू वळताना अगदी त्याच्या लाडवामध्ये त्या मिक्स होतं. आता पुन्हा आपण त्याच्यामध्ये एखादा चमचा तूप घालूया. गरम कढईमध्येच एक चमचा तूप घातलं आणि त्याच्यामध्ये आपण एक टेबलस्पून खसखस घालून घेऊया.
आणि आपण गॅस बंद केलाय कारण खूप कढई गरम आहे, खसखस लगेच अगदी करपली जाते, त्यामुळं बघून आपण पाहिजे तर अगदी थोडा वेळ चालू करूया. पण ह्याच्यामध्येच ती इतकी छान फुलली जाते एवढ्या गरमीवरती की चालू करायची गरज नाही आहे. छान झालेले. आता ह्या पिठावरती आपण हे सगळं काढून घेऊ.
आता ह्याच्यामध्ये आपण गूळ घालणार आहे. जर चॉप केलेला गूळ असेल तर आता आपली कढई गरमच आहे, तर या कढ गरम कढईमध्ये आपण गूळ घालूया किंवा तुम्ही इथे गूळ खिसून घेतला तरी चालेल. तर कढई गरम असतानाच त्याच्यामध्ये दीड कप आपण गूळ घालून घेऊया, म्हणजे त्या गरमीवर तो काय होईल, सगळा हा गूळ वितळेल.
आपण गॅस चालू केलेला नाहीये.
दोन मिनटं आपण हे कढईत असंच ठेवूया, त्या गरमीवर तो मस्त असा सगळा विरघळणार आहे गूळ आणि मग आपण सगळं हे एकत्र करूया.
पण गॅस बंदच ठेवला होता. आपण गूळ टाकून दोन तीन मिनटं झालेले आहेत आणि तो अगदी छान असा याच्यामध्ये पातळ झालेला आहे. आणि एखाद्या चमच्याने अशा त्या सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या अगदी. म्हणजे काय होतं, खिसणीवर गूळ खिसायचा म्हणलं ना तर खूप ते त्रासदायक असतं. त्यापेक्षा चॉप केलेला गूळ ही ट्रिक वापरा तुम्ही आणि असा करून बघा, म्हणजे तो छान अगदी मेल्ट झालेला आहे. आणि आता हा गरम गरमच असताना आपण ह्या पिठावरती सगळं टाकून घेणार आहोत.
खोबरं जे आपण भाजून ठेवलं होतं ते थोडंसं आपण हाताने चुरून घेऊया. हे सगळं मुद्दाम काढतानाच सगळं वेगळं काढलं होतं. खूप अगदी बारीक चुरायची काही गरज नाहीये, कारण खोबरं दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतं.
आणि पोहे आपण असेच ठेवतोय. एकदा सगळा गूळ वगैरे आपण मिक्स करून घ्यायचा आणि मग पोहे त्याच्यामध्ये घालायचे, तर सगळे पोहे ते अगदीच बारीक हो होतील, म्हणजे हा हो चुरा होऊन जाईल.
होऊन जा चुरा होऊन जाईल त्याचा. तर गरम कढईमध्ये आपण लक्षात घेतलं असेल की आपण इथे गॅस चालू केला नाही आहे, फक्त गरम कढईमध्ये आपण गूळ घातलेला आहे, फक्त तो मेल्ट होण्यासाठी किंवा पातळ होण्यासाठी, आणि त्याप्रमाणे तो झालेला आहे. आणि आता जे खोबरं आहे ते पण आपण हाताने सगळं चुरून घेतलं होतं. तर आता एक एक हे सगळं जे आहे ते आपण त्याच्यात घालूया. हे खोबरं घातलं बारीक केलेलं, हे पोहे जे आहेत ते आपण चुरलेले नाही आहेत तसेच घालतोय, आणि कणिक आणि खसखस भाजलेली आहे ते पण सगळं आपण या कढईमध्ये घालतोय गुळावरती,
म्हणजे इथं पाक वगैरे काहीच नाही आपण करत आहे.
त्यामुळे चुकायचा प्रश्नच येत नाहीये. आणि आता हे सगळं एकजीव करून घेऊया. दोन चमचे वेलदोड्याची पूड.
हे सगळं असं छान हलवून घेतलंय आणि आता हे सगळं मिश्रण आपण थंड करायला एका ताटात ओतूया.
तर आता आपलं हे सगळं जे काही मिश्रण आहे लाडूचं ते थोडंसं कोमट झालेलं आहे आणि आता आपण हाताने सगळं व्यवस्थित ते एकजीव करून घेऊया आणि मग लाडू वळूया.
आणि अगदी खूप पण नाही करायचं, अगदी हलक्या हाताने करायचं, म्हणजे त्याच्यातले पोहे आहे ते थोडेसे क्रंची राहायला हवेत.
तुपाचं प्रमाण अगदी योग्य झालेलं आहे त्याच्यामध्ये. लाडवामध्ये पोहे जे आहेत ते असे मस्त दिसतात, असे मध्ये मध्ये पांढरे पांढरे कण आणि मस्त दाताखाली पण येतात, ते छान लागतात कुरकुरीत.
हो, पांढरे.
सगळं मिश्रण आपलं एकसारखं झालेलं आहे आणि आता आपण लाडू वळायला घेऊया.
खरं तर स्मिता, तुला एका हाताने वळता येतं, मला दोन हात लागतात वळायला. म्हणजे इकडून इकडून असं करते मी, हा अशी, हा मला असं येतं वळायला.
<laughs> नाही, बऱ्याच जणांना असं असं दाबून दाबून येतो.
<laughs> एका हाताने नाही जमत आहे. प्रत्येकाची खासियत आहे, म्हणजे एका हाताने होऊ शकतं, दोन हात, पण आम्हाला सोपं असं वाटतं जास्त.
हां,
<laughs>
खरं तर ती पारंपरिक पद्धत आहे.
पद्धत आहे.
म्हणजे हे असं हातावर घोळवलं की त्याला तूपही छान सुटतं आपल्या हाताच्या उष्णतेने आणि त्याला शेप पण छान येतो. आणि आता अशा पद्धतीचा आपला लाडू झालेला आहे. आकार तुमच्या आवडीनुसार कमी जास्त कमी करू शकता. तर आपले गूळ पापडीचे लाडू सगळे वळून तयार झालेले आहेत आणि जे काही आपण प्रमाण घेतलं होतं तर त्या प्रमाणामध्ये आपले वीस लाडू तयार झालेले आहेत. तर या आकाराचे आपण सगळे लाडू वळून घेतलेले आहेत आणि लाडू एकदम इतका सुंदर दिसतोय की त्याच्यामध्ये आपण तळलेले पोहे घातले होते ते सुद्धा दिसत आहेत. शिवाय खसखस घातली होती ती पण छान दिसतीये आणि अतिशय पौष्टिक असा हा लाडू तयार झालेला आहे. भरपूर तूप आहे त्याच्यामध्ये. आपण मोडून पण बघूया की तो कसा झालाय. अगदी सॉफ्ट झालेला आहे लाडू आणि मुख्य म्हणजे पौष्टिक आहे. तर या दिवाळीला नक्की तुम्ही हा लाडू ट्राय करा. आपण सगळे करतच असतो, रव्याचा करत असतो, बुंदीचा करत असतो, पण हा लाडू आपण दिवाळीसाठी करत नाहीये. पण म्हणजे आत्ता असं खरं जाणवलं की हा दिवाळीला करायला अगदी हरकत नाहीये, कारण खूप छान होतो, खमंग होतो आणि करायला मुख्य म्हणजे खूप सोपं आहे, टिकाऊ आहे.
हो हो आणि टिकाऊ आहे. तर फायनली आपण ह्या वर्षी जे जे दिवाळीचे फराळ करणार होतो ते सगळे झालेले आहेत करून, ते सगळे आपण अपलोड पण केलेले आहेत. गेल्या वर्षी आपण खूप सारे दिवाळीचे फराळ केलेला होता, तोही अपलोड केलेला आहे. सगळे आपल्याला लिंक दिलेले आहेत, तेही तुम्ही बघा आणि भेटणारच आहोत.
पुन्हा आपण भेटणारच आहोत नवीन रेसिपीसह, पण यावेळेला ह्या दिवाळीच्या सर्वांना आमच्या दोघींकडून खूप खूप शुभेच्छा आणि आपण लवकरच भेटणार आहोत. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.